हम साथ साथ है हा चित्रपट आपण नक्की बघितलाच असाल. या चित्रपटातील पात्र आलोकनाथ हे रोजगाराच्या शोधार्थ राजस्थानाहून महाराष्ट्राच्या दिशेला येतात व मुंबई येथे ते स्थिर होतात. एका प्रसंगाअंतर्गत ते आपल्या पत्नीला समजून सांगतात की परिवार अगर साथ है तो सारी खुशी अपने साथ है, परिवार अगर साथ नहीं तो संकटे और मुश्किलें बढ़ जाती है, परिवार साथ न रही है तो सारी शक्तियां बिखर जाती है. मग ती कथा ऐकत असताना malegaon शहरात सुद्धा असा एक परिवार आहे अशी मनाला चुणूक जाणवली. त्या अंतर्गत शोध घेतले असता माझ्या डोळ्यासमोर उभा राहिला बी जी काबरा परिवार. सव्वाशे वर्ष अगोदर घनश्याम मदनलालजी काबरा आपल्या बंधू समवेत बाळकिसन गणेशलालजी काबरा हे रोजगाराच्या शोधार्थ राजस्थान मेवाड प्रांताहून, जे की आज पुष्कर तालुक्यातील करकेडी हे त्यांचं मूळ गाव आहे, तेथून रोजगाराच्या शोधार्थ महाराष्ट्राच्या दिशेकडे निघाले व malegaon येथे येऊन ते कायमचे स्थिर झाले. नमस्कार, मी आपला सगळ्यांचा भौसा स्वागत करतो Bhausa aur Kisse या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, रंगपंचमीच्या शुभ मुहूर्तावर आपण जाणून घेणार आहोत मालेगावातील सुप्रसिद्ध रंगरसिया काबरा परिवार. रंगपंचमी रंगपंचमी अर्थात समोर येतात रंग, भगवा, लाल, हिरवा, पिवळा, निळा, गुलाबी, पिवळा हेच रंग असतात का हो? मानव जीवनात काही वेगळे रंग सुद्धा आहेत. त्यामध्ये भक्तिरंग, भावरंग, प्रेमरंग, दानरंग असे वेगवेगळ्या स्वरूपाचे रंग आपणास आढळून येतात. रंग हा मानवी जीवनाचा अविभाज्य घटक आहे. असा एकही व्यक्ती नाही का ज्याच्या जीवनात रंग नाही किंवा त्याने रंगाचा वापर केलेला नाही. तर काबरा परिवार जी रंगपंचमी आयोजित करते त्या रंगपंचमीचं malegaon पंचक्रोशी शिवारात एक वेगळंच मान आहे. इवन आपण बघतो जे लोक शैक्षणिक कामासाठी, व्यापार कामासाठी malegaon सोडून मुंबई, पुणे, नाशिक इतरत्र स्थायिक झालेले आहेत. इवन ज्या माहेरवाशिनी आपल्या सासरी गेलेल्या असतील तर विशेष करून रंगपंचमी ही साजरा करण्यासाठी काबरा परिवार आयोजित असलेल्या मामलेदार गल्ली येथे रंगपंचमी खेळण्यासाठी ते येतात. त्यांचे आवागमन झाल्या कारणाने आपल्याला असा भास होतो, रंगपंचमी श्रीकृष्णाचा हा सण आवडता सण. जे लोक वृंदावनला जाऊ इच्छितात आणि रंगात त्या ठिकाणी भावभक्तीत विभोर होतात, परंतु आपल्या घरातच का बरं वृंदावन तयार करू नये अशी संकल्पना घेऊन काबरा परिवार या ठिकाणी मालेगावात मोठ्या स्वरूपात रंगपंचमी साजरी करत असतो. अर्थात या रंगपंचमीची सुरुवात झाली असेल स्वर्गीय बालकिसनजी गणेशलालजी काबरा यांच्या माध्यमातून व यांच्या वतीने देण्यात येणाऱ्या परिवारातील शुभ संस्काराच्या या छोट्या छोट्या कामांमुळे आज malegaon शहरात भव्य दिव्य अशी रंगपंचमी मागील एकोणीसशे सत्त्याण्णव पासून आजपर्यंत अविरतपणे सुरू आहे.
स्वर्गीय भाऊजी काही काळ मालेगावात नोकरी सुद्धा केली. कालांतराने साडी व्यवसाय ते स्थिर झाले. हे करत असताना एकाकडे व्यवसाय आणि एकाकडे शुभ संस्काराची देण देण्यात त्यांनी कधी कमीपणा दाखवला नाही आणि परिवाराकडे विशेष लक्ष देत असताना संपूर्ण कुटुंब हे धार्मिक बनवलं. धार्मिकतेचा परिवारावर पडलेला काय असर आहे जाणून घेऊया सत्यनारायणजी काबरा यांच्याकडून.
जय श्री राम। बड़े भाग्य मानुष तन पावा। बड़ी भाग्य की चीज है कि ऐसे धार्मिक परिवार में पैदा होना। चार पीढ़ियों से मैं अपने परिवार को देखता हूं तो एक से एक सभी धार्मिक रूप में आए। उसी की कड़ी में हमारे पिता और हम चार भाई हमेशा धर्म के जो भी समाज को जोड़ने के लिए उत्सव हो सकते हैं उसमें हम सभी लोग सहभागी होकर और आनंद लेते हैं। मेरे पिताजी साठ साल से रामायण का पाठ मंदिर में किया करते थे। उसके बाद में उन्होंने हमको ये सौंपा काम कि भाई ये काम चालू रहना चाहिए। तो गीता और रामायण का लगातार एक घंटे हम लोग नित्य साठ साल से लगातार बिना खड़ा किए हुए जो चल रहा है उसको आज तक, आज बारह साल से तेरह साल से मैं जाता हूं मेरे पिताजी के बाद में, तो सभी परिवार वाले अत्यधिक धार्मिक रूप में है। आज बड़ी कृपा है, आज बच्चे लोग कहीं से कहीं जा रहे हैं, परंतु ये ईश्वर की कृपा कहो, हमारे बड़दादा दादा इनकी कृपा कहो, परमात्मा की कृपा कहो, माता पिता के संस्कार जो दिए हुए हैं हमारे को, आज सभी सात्विक गुणों से, सब खास समझ के चलिएगा, सात्विक गुणों से पूर्ण है। कोई भी इधर उधर के रास्तों पर भटका हुआ नहीं है। आज की तारीख में ये बहुत जरूरी है हम लोग धर्म से जुड़े रहें। आप सभी का बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार।
बीजी काबरा परिवार हे विविध क्षेत्रात नैपुण्य मिळवत असताना यशाची प्रत्येक शिखरे ते कालांतराने गाठत गेले. त्यात रिअल इस्टेटशी संबंधित असलेला व्यवसाय, साडी व्यवसाय, सर्वेश्वर कापड व्यवसाय असेल, यान व्यवसाय असेल, अभियांत्रिकी व्यवसाय असेल आणि बीजी काबरांच्या माध्यमातून आज malegaon शहरात एक उत्कृष्ट प्रगतशील शेतकरी सुद्धा नावारूपात आलेला आहे. पाच हजार आधुनिक पद्धतीचे डाळिंबाचे रोपण करून त्यांनी यशस्वी शेतकरी बनण्याचा बहुमान सुद्धा पटकावलेला आहे. जीवनाशी असलेली जी कास आहे ते करत असताना परिवार कोणत्या दिशेला गेलं पाहिजे व कोणत्या पद्धतीनं धार्मिकतेचा रंग जोपासायला पाहिजे जाणून घेऊया रंगपंचमी आणि रंगपंचमी साजरे करण्याचे काही कारण आहे जगदीशजी काबरा यांच्याकडून.
सर्व मालेगावकरांना नमस्कार. जगदीश बालकिशन काबरा, बीजी काबरा परिवारतर्फे आम्ही सर्व तीन भाऊ माझे आणि मुलं आणि माझा पुतण्या आम्ही सर्व इथे हजर आहोत. आपल्या ना काही आमच्या परिवाराबद्दल बोलण्याची इच्छा झालेली आहे. आम्ही सर्व खूप उत्साहप्रिय आणि उत्सवप्रिय आहे आणि या उत्सवप्रियमुळे आम्ही सर्वांना एक वडिलांनी कधी पण आम्हाला खूप उत्साहित केलेलं आहे का बा तुम्ही साजरे करा प्रोग्राम, आणि त्यांच्या चेहऱ्याकडे खूप आनंद आनंदित राहायचे जेव्हा आम्ही उत्साह करायचो, उत्सव करायचो. तर आता रंगपंचमी हा प्रोग्राम जो आहे हा पहिले छोटेखानी आम्ही करायचो, घरगुती थंडाई, नाश्ता पाणी गल्ली गल्लीत करायचो. परंतु नंतर असा विचार आला एकोणीसशे नव्वद पासून ते जवळपास ब्याण्णव पासून का हा उत्सव पूर्ण मालेगावसाठी व्हायला पाहिजे. त्याच्यामुळे आपले मालेगावकर सर्व एकत्र येतील आणि एकत्र आल्यामुळे जे आनंदाचं वातावरण तयार होतो तो आनंदाचा वातावरण वेगळाच तयार होतो. इतका आनंद येतो आम्हाला सर्व भावांना. आमचे वडील जेव्हा होते त्यांच्या चेहऱ्याकडे आम्ही बघायचो, एक त्यांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद दरवळत होता. त्याच्यामुळे आम्ही सर्व उत्साह खूप उत्सव खूप उत्साहपूर्वक करतो. आणि रंगपंचमीला असं असतं, आमच्याकडनं डीजे सिस्टीम असते, रेन डान्स पूर्ण असतो गल्लीत, त्याच्यानंतर नळीने सुद्धा पाणी उडवले जातात. त्याच्यानंतर आमच्याकडे स्त्रियांसाठी एक वेगळी व्यवस्था आहे आणि अल्पोहाराचा एक कार्यक्रम असतो कंटिन्यू, तो थोडा लांब आमच्या शॉपकडे, कारण इथे पाणी उडतं, तर तिकडे आम्ही सर्व अल्पोहाराचा कार्यक्रम कंटिन्यू चालतो. जवळपास आमची रंगपंचमी दुपारी दीड वाजेनंतर सुरू होते तर संध्याकाळपर्यंत जे जोपर्यंत सर्व थांबतात तोपर्यंत रंगपंचमी होत राहते आणि हा प्रोग्राम पूर्ण अविरत चालत राहतो. आमच्या अल्पोहारमध्ये सर्व वेगवेगळ्या प्रकारचे सर्व गरम वस्तू असतात, थंडाई असते आणि सर्व जेवढे मालेगावकर एवढं प्रेम देतात का हा उत्सव परत परत साजरा करावा, केव्हा रंगपंचमी परत येईल हा आम्ही सर्व वाट बघत असतो. आमच्यापेक्षा पूर्ण फॅमिली, लहान मुलं ते तर इतके उत्साह असतात आठ दिवसापूर्वी का एक रंगोत्सव हा प्रोग्राम आमच्या फॅमिलीतर्फे सुद्धा साजरा केला जातो. धन्यवाद.
भक्तिरंगात न्हावून निघालेला हा परिवार विविध कलागुणांनी हा सुसज्ज झालेला आहे. या परिवारात असंख्य पद्धतीचे गायक आहेत, वादक आहे व नृत्यकला आविष्कार जोपासणारी मंडळी सुद्धा आपणास बघावयास मिळते. गणेश उत्सवात malegaon शहरात सुसज्ज आणि सुंदर अशी भव्य दिव्य आरा सुद्धा साजरी केली जाते. चार पिढीचे कलाकार म्हणजे वयाच्या अवघ्या तीन वर्षापासून तर वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षापर्यंतचे सगळे कलाकार हे घरातच त्या ठिकाणी परफॉर्मन्स करत असतात. कोणत्याही प्रकारचा बाहेरून आर्टिस्ट त्या ठिकाणी मागवला जात नाही. गणेश उत्सव आणि वीर सावरकर मंडळ यांची काय नाळ असेल आणि गणेश उत्सव व भव्य दिव्य आरास याचा काय इतिहास असेल याबद्दल माहिती देण्यासाठी आपण जाणून घेऊया भगवानदासजी काबरा यांच्याकडून आपण गणेश उत्सवाच्या माहिती जाणून घेऊया.
नमस्कार सर्व मालेगावकरांना श्री बालकिशन गणेशलाल काबरा परिवाराच्या आणि भावांचा त्यांच्या मुलांचा सादर नमस्कार. माणूस हा उत्सव प्रिय आहे. माणसाला उत्सव, मानव जातीला उत्सव फार आवडतात आणि त्यातल्या त्यात सर्वात महत्वाचा आपल्या महाराष्ट्रीयन लोकांना गणेश उत्सव. गणेश उत्सव जो साजरा करण्यात येतो त्या साजरा करण्यामध्ये सर्वात मोठं दहा दिवसांमध्ये जे हाय पॉइंट, सर्वोच्च जो परमोच्च बिंदू असतो तो असतो आरास. आरास पूर्वी जसे जिवंत आरास फार कमी राहायचे, पण आता आम्ही छोटे होतो त्यावेळेला थोडंफार प्लायवूड वगैरेचे असे आरास त्यावेळेला करायचे, पण तर जर हळूहळू थोडी मनाची भूक थोडी वाढायला लागली तर जिवंत आरास करायचं आमचे भाऊ लोक म्हणतात. म्हणजे ठीक आहे, छोट्या प्रमाणावर करता करता आजच्या घडीला आम्ही परमेश्वराची गजाननाची एवढी कृपा आहे, पूर्ण चौसोप्यात जवळपास पाच पंचवीस किलोमीटरच्या घेऱ्यामधली जेवढी जनता असते, जेवढे भाविक असतात ते आरासाच्या दिवशी जे फार प्रयत्न करून आपल्या या मामलेदार गल्लीत हा आरास बघण्याकरता येतात. जिवंत आरास फार कमी बघण्यात येतो आजच्या घडीला. तो आरास सादर करणे इतकंही सोपं नाही, कारण की संध्याकाळी जवळपास सात साडेसात पासनं स्टेजवर बसायचं. आता तर बंधन आलेलं आहे साऊंड सिस्टीमचं, त्याच्यामुळे तर बारा वाजेपर्यंतही पूर्ण आरास चालू राहतो. लोक जनता त्यावेळेलाही उभी असतात. पूर्वी तर हा वेळ एक एक दोन काय वाजायची स्टॅमिना, देवाची कृपा होती, ते देवच करून घेतो, आणखीन काही सांगू नये. नमस्कार.
सुंदर असे उपक्रम करत असताना malegaon शहरातनं त्यांना विविध पद्धतीच्या सामाजिक, राजकीय, धार्मिक, व्यापारी संघटना संस्थांचं प्रेम सुद्धा मिळतं. ते प्रेम अलौकिक स्वरूपाचं आहे. उत्स्फूर्तपणे कोणत्याही प्रकारचा पक्षभेद, वंशभेद, जातभेद, श्रीमंत गरीब भेद असे कोणत्या प्रकारचे भेदाभेद न करता या परिवाराने सारं malegaon च आपलं परिवार बनवलेलं आहे. याबद्दल आपल्याला माहिती देण्यासाठी येत आहे मधुसूदनजी काबरा.
नमस्कार मंडळी, काबरा परिवार, बीजी काबरा परिवारतर्फे आम्ही जे उत्सव साजरी करतो याचं कारण असं आहे की लोकमान्य टिळकांनी जेव्हा गणेशोत्सव करण्यासाठी सर्वांना प्रोत्साहित केलं, त्याचप्रमाणे ब्रजमध्ये भगवान कृष्णाने रंगपंचमीची जी होळी केली आणि त्याचा आनंद हा सार्वजनिक होण्यासाठी आमचा बीजी परिवार नेहमी कार्यरत असतो. त्यात आम्हाला खूप आनंद मिळतो. आमचा प्रयत्न असा असतो की आमच्या ज्या कार्यक्रमांमध्ये केवळ आपण समाजात फक्त परि एकत्र न आणता आपला आमचा सर्वांचा परिवार सुद्धा या कार्यक्रमात सामील होतो आणि प्रत्येक रंगमंची रंगपंचमी असो किंवा गणेशोत्सव असो किंवा इतरही आपले सणासुदीचे कार्यक्रम असो, त्यामध्ये संपूर्ण परिवार तर सामील होतोच, पण संपूर्ण malegaon किंबहुना पंचक्रोशीतील लोक आमच्याकडे या कार्यक्रमांमध्ये आपल्या आपल्या परीने हजेरी लावतात आणि त्यांच्यामुळेही आमच्या परिवाराला एक उत्साह मिळतो. म्हणून आम्ही रंगपंचमी, गणेशोत्सव, आमचे मोठे बंधू या ठिकाणी नवरात्र उत्सव होतो तेथे, त्याचप्रमाणे सर्वात मोठे बंधू आहे ते देखील धार्मिक कार्यक्रमांमध्ये आपली हजेरी लावून प्रयत्न करत असतात की आमचा काबरा परिवार सहपरिवार प्रत्येक उत्सवामध्ये हजेरी लावून समाजात सर्वांना एकत्र करून आणि एकत्र येऊन या कार्यक्रमांचा आनंद देण्याचा प्रयत्न करतो. देव आम्हाला अशी शक्ती पुढे पण भविष्यात देत राहो, जेणेकरून आमचा संपूर्ण परिवार, महिला वर्ग सगळे आपल्या समोर आमचा कार्यक्रम सादर करत राहू.
धर्मक्षेत्रात आपला ठसा उमटवित असताना दानशूरपणाचंही काही कर्तव्य बीजी काबरा कुटुंबियांकडनं वेळोवेळी देण्यात आलेलं आहे. जन्मगाव करकेडी येथे श्यामाश्याम मंदिर असेल, पुष्कर येथील बालाजी मंदिर असेल, त्यानंतर रंगझरिया हे पुष्करातील महादेव मंदिर आहे, त्यासह रामसेतू धान्य बाजार जवळील असलेले जे मारुती मंदिर आहे, त्यासह कोंडवाड्यातील महालक्ष्मी मंदिर, अशा कित्येक मंदिराचा जीर्णोद्धार कार्यात सिंहाचा वाटा उचलून सर्वस्व समर्पण करण्याची भावना व्यक्त करीत त्यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे. शैक्षणिक क्षेत्रात पंचेचाळीस वर्ष जुनं असलेलं लरा काबरा विद्यालय हे फक्त मर्यादित होतं दहावी पर्यंत शिक्षण घेण्यासाठी. त्याची पुढील जी काही पायरी आहे ते चढण्यासाठी त्या ठिकाणी महाविद्यालयीन बनवायची ज्या वेळेला गरज भासली त्यावेळेला स्वर्गीय बालकिसनजी गणेशलालजी काबरा यांच्या स्मरणार्थ त्या ठिकाणी आज महाविद्यालयीन शिक्षणाची सुरुवात झाली. महाविद्यालयीन करत असताना उच्च महाविद्यालयाकडे हे शैक्षणिक संस्था काम करत आहे. एकाच कुटुंबानं शैक्षणिक क्षेत्रामध्ये भरभरून दान दिल्या कारणाने मालेगावाची पिढी ही सुशिक्षित व साक्षर होत आहे.
आगामी रंगपंचमी साजरी करत असताना महिलांची सुद्धा स्वतंत्र अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. एका बाजूला पुरुषांचा गट तयार करण्यात आलेला आहे, दुसऱ्या बाजूला महिलांची व्यवस्था आहे, एका बाजूला नाश्त्याची व्यवस्था आहे, एका बाजूला थंडाईची व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली आहे. या संदर्भात आव्हान व्यक्त करण्यासाठी सौ जयश्री कौशल काबरा हे आपणास माहिती देतील.
जय श्री कृष्ण. मैं सौ जयश्री कौशल काबरा malegaon से हूँ. आज मुझे बहुत खुशी हो रही है कि आज हमारा सब सारा परिवार में हम लोग सब मिलकर इधर काफ़ी सोशल एक्टिविटीज़ करते हैं, जैसे रंग पंचमी है, गणपति जी का है, तो सारे malegaon को हम लोग इनवाइट करते हैं और जिसमें सारा malegaon के लेडीज़ और जेंट्स सबके लिए ही रहता है. और हम हम लोग आने से हमारी परिवार की भी शान बढ़ती है और उनकी भी शान बढ़ती है.
उनके आने से.
ऐसा बोलकर मैं मेरे दो शब्द खत्म करती हूँ. गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, पांडुरंग अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल अबीर गुलाल अबीर गुलाल.
Very good,
जैसे अभी रंग पंचमी आ रही है तो आप सब लोग पधारो और आप सभी लोग को होली के शुभ शुभकामनाएं.
शुभकामना, धन्यवाद.
जय श्री कृष्ण.
कसा वाटला हा बीजी काबरा परिवार? आर्थिक, शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या परिवाराला मनापासून सॅल्यूट करावं असं वाटतं. जीवन में समस्याएं तो हर दिन खड़ी है, जीवन में समस्याएं तो हर दिन खड़े ही है, जीत जाते हैं वो लोग जिनकी सोच बड़ी है. अशा काबरा परिवाराला मानाचा सलाम. त्यासह मित्रांनो, malegaon त असे अनेक कुटुंब आहे जे आपल्या विविध कारणांमुळे सुप्रसिद्ध आहे. तर यापुढील भागात आपण त्यांची माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आजचा हा एपिसोड रंगरसिया हा आपणास कसा वाटला याबद्दल आपण निश्चित आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया कळवावी. त्यासह Bhausa aur Kisse या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व ही माहिती आपल्या malegaonच्या सगळ्या रंगरसियांपर्यंत पोहोचवण्यासाठी हातभार लावा. जय श्रीकृष्ण.